नमस्कार मित्रांनो, आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आजच्या दिवसाचा आपण अपडेट देत आहोत. हे पहा मित्रांनो, आता खतं वगैरे टाकून घेतलेली आहेत. खतं टाकताना लॅटरल तुमच्या झाडापासून दोन दीड ते दोन फूट दोन फूट लांब असावी. हे पहा, मी ह्याच्यावरचं कव्हर काढलेलं आहे. जरा घाण आहे थोडं, भरपूर दिवस झालं बंद होते. आणि आपण हे लेंडी खत टाकलेलं आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, खोडकिडी तर हे झाड आहे, म्हणजे खोडाला दंश करून आळे आत शिरलेले, त्याचा बंदोबस्त केला जाईल. तर या पद्धतीने आता हे नवीन लॅटरल टाकायचं आहे, परंतु तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे जुनंच वापरलेलं आहे. जिथं खराब झाले तिथं जॉईंटर टाकलेले आहेत. हे पहा मित्रांनो, आता थोडंसं डी पी टी मध्ये घोटाळा झालेला आहे नदीला. या पद्धतीने मित्रांनो आता झाडं दिसते. खरं तर पाणी हे सकाळी आणि संध्याकाळी या दोन वेळेतच द्यायचं बरं का, दुपारी कधी द्यायचं नाही. पण आता जसं सिच्युएशन आहे त्या पद्धतीने मला राहावं लागतंय. तुमच्याकडे मित्रांनो नियोजन व्यवस्थित असेल खूप चांगले रिझल्ट्स येतील तुम्हाला. होऊन जाईल. आणि टेम्परेचर पण आता खूप छान आहे बरं का, एकोणतीस डिग्री पर्यंत आहे. म्हणजे ह्या टेम्परेचरला मधमाशा बाहेर पडतील. आता चोवीस डिग्री ते एकोणतीस डिग्री पर्यंत मधमाशी बाहेर येते. तर आपल्या बागेत कसं आहे, फ्लावरिंग नसल्यामुळं मधमाशी नाही दिसणार तुम्हाला. बघा, या पद्धतीनं.
फुलं आहेत मित्रांनो, हो काय खोडापासून फुलं आहेत. पाणी देणं खूप गरजेचं आहे, कारण झाडांचे फांदे लागणार आहेत. तर आपल्या झाडाचे फंद सुकण्याचा ही जी काही समस्या आहे ती सॉल्व्ह होईल, नाही तर तोपर्यंत होणार नाही. बघा तुम्हाला दाखवतो कसं. बघा मित्रांनो, सोडा हा फाटा जरी गेला मित्रांनो तर हा दाटीवाटी करणारा फाटा आहे, आपण बड असल्यामुळे ठेवला होता. तर हो हा या पद्धतीने मित्रांनो हे फाटे सुकले जातात आहे का. तर ह्याच्यासाठी आपल्याला बुडातूनच शिरकाव करावा लागणार आहे, कारण बुडातून जर हा रोग असता, काही इन्फेक्शन असतं तर मित्रांनो झाडाची पानं वरून पिवळी पडत आली असते, परंतु आपले शेंडे वरून खाली जळतात, याचा अर्थ वरून काहीतरी कॉन्टॅक्ट इफेक्ट असणार आहे. आपण त्यासाठी सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्टचा बंदोबस्त करणारच आहोत. बघा या ठिकाणी पहा पेटल फॉल झालेला आहे. तर ह्या समस्येतून जर बाहेर पक्ष खाली चालू केलेला आहे, सुरुवात छान झालेली आहे. आता दिला ड्रिप झालेले आहेत, त्यामुळे आता फ्युजा आणायला गेलेले आहेत. थोड्या वेळात बसवल्यानंतर आपण पाणी चालू करणार, साधारण तीन चार वाजतील. तर एकंदरीत ही या पद्धतीने मित्रांनो आता बाग आपली आहे. हे पहा, दुपारचे एक वाजलेले आहेत, साडेबारा पावणे एक झाले आहेत. मित्रांनो, पाणी.
आता जर तुमच्या छाटण्या वगैरे झाल्या असतील, फ्लॉवरिंग फ्लॉवरिंग स्टेज असेल तर तुम्हाला ते पण तुम्हाला सांगतो. हो मित्रांनो, हे पहा, ह्या ठिकाणी या पद्धतीने फुलं लागली जातील आणि ही काय फुलं बघा मित्रांनो, ह्याचे जे देठ आहेत ना मित्रांनो, हे देठ पिवळे होऊन जातात आणि हे फुलं गळून जातात. तर ह्याच्या मागचं कारण कसं आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो. बघा, हे देठ पिवळे झालेले दिसते. तर हे काय ह्या गोष्टी काही ठराविक गोष्टींमुळे हा इश्यू आपल्या बागेमध्ये येत असतो मित्रांनो. तर हा इश्यू येण्यामागचं कारण काय आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो. जर क्षुल्लक तुरळक म्हणजे हातावर मोजण्या एवढं जर हा इश्यू असेल तर हे मित्रांनो कसं आहे, निसर्गतः ते झाड फ्रूट सेटिंग करत असतं. त्यावेळेस फ्रूट सेटिंगच्या वेळेला निश्चितच ते काही ठिकाणी तुम्हाला अपवाद नैसर्गिकरित्या दिसून येतील त्या झाडावरती. त्याचबरोबर काही ठिकाणी जर याचं प्रमाण जास्त असेल तर ह्याला दुसरी रिझन असू शकतं, ते म्हणजे काय आहे, न्यूट्रिएंट डिफिशियन्सी मित्रांनो, म्हणजे मूलद्रव्यांची मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता, हे दुसरं रिझन असू शकतं. त्याचबरोबर तिसरी गोष्ट मित्रांनो, ढगाळ वातावरण असेल किंवा निसर्गामधील चढ उतार असेल, जास्त टेम्परेचर असेल किंवा कमी टेम्परेचर असेल तर निश्चितच ह्या टेम्परेचरमुळं ही फुलं अशी होऊ शकतात. त्याचबरोबर चौथी गोष्ट मित्रांनो सांगायचं झालं तर तुमच्या झाडावर ज्या किडी कीटक किंवा बुरशीजन्य रोग असतात यामुळेही तुमच्या झाडाच्या फुलांचे देठ पिवळे पडू शकतात मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही झाडांना जे पाणी देता त्या पाण्याचं प्रमाण कमी असेल तरीही मित्रांनो तुमच्या झाडांचे जे काही शेंडे आहे, सॉरी फुलांचे जे देठ आहेत ते पिवळे पडू शकतात. त्याचबरोबर तुमच्या जमिनीमध्ये नत्र, त्यानंतर आयर्न, मॅग्नेशियम, फेरस ह्या ज्या मूलद्रव्यांची जर कमतरता असेल तर मित्रांनो निश्चितच तुमच्या झाडांची जी फुले आहेत त्या फुलांचे देठ पिवळे पडू शकतात. तर हे ही जी काय कमतरता आहे.
तर त्यामुळे मित्रांनो आपल्याला पाणी देताना पाण्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. हवामानातील तफावत असेल तर त्या तफावतीमुळे सुद्धा झाडांच्या फुलांचे शे देठ जे असतात ते देठ मित्रांनो पिवळे पडत असतात. तर ह्या गोष्टींचा विचार करून आपल्याला पाण्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर पाणी जर जास्त प्रमाणामध्ये दिलं गेलं तर मित्रांनो झाडांची जी काही मुळं असतात ती मुळं जास्त कार्यरत राहणार नाहीत, म्हणजे ते झाड न्यूट्रिशन्स अपटेक करू शकणार नाही. नुकतंच ते स्ट्रेसमधून बाहेर आलेलं असतं. तर सुरुवातीला त्याला पाण्याचं मॉइश्चर मेंटेन होणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो फ्रूट सेटिंग चांगल्या पद्धतीनं आपल्या झाडाला होऊ शकतं. तर सुरुवातीला जास्त पाणी न देता थोडं थोडंसं करत त्या झाडाला पाणी द्या आणि नंतर फळावस्थेमध्ये ऑटोमॅटिक रेग्युलर तुमच्या ह्याच्यामध्ये येऊन जाईल. कसं असतं, प्रत्येकाच्या जमिनीचे पोत वेगवेगळे आहेत मित्रांनो. त्या जमिनीचे पाणी पर्क्युलेशन कर ज्या जमिनीतून पाण्याचं जे काही पर्क्युलेशन आहे ते पर्क्युलेशन होतं किंवा न होतं हाही भाग तितकाच महत्त्वाचा आहे. जमिनीतून जर पाण्याचं पर्क्युलेशन मित्रांनो व्यवस्थित होत नसेल तर त्यामुळेही निश्चितच आपल्या झाडाच्या फुलाचे देठ पिवळे पडू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो दुसरी एक गोष्ट सांगायची झाली तर आपल्या इकडच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी मित्र साडेसहाच्या साडेसहा पी एचच्या पुढे आहेत, सात पी एच आठ पी आपल्या. तर त्यामुळं काय होतं मित्रांनो, उन्हाळ्या आणि पावसाळा ह्या दोन सीझनमध्ये आपल्याला निश्चित झाडाची आपल्या झाडाचे जे पानं असतात मित्रांनो नवीन लागलेली, तर ती पानं जी आहेत ती मित्रांनो पिवळी पडतात. म्हणजे शेंड्याकडल्या बाजूने पंधरा ते सोळा पानं ही पिवळी पडत असतात. काय होतं, झाडात जमिनीतून नाईट जे ऑक्सिजन घेण्याचं प्रमाण असतं ते कमी होतं मित्रांनो, का तर गांडूळ ही सुप्त अवस्थेमध्ये गेलेले असतात, खाली गेलेले असतात. त्यामुळं काय होतं, झाडांचा मुळांना अपेक्षित ऑक्सिजन मिळत नाही. यामुळे काय होतं, झाडांची पानं आपल्या महाराष्ट्रात जी सफरचंद शेती आपण करतो त्या झाडांची पानं मित्रांनो पिवळी पडत असतात आणि त्याच्या कडा पानांच्या करपल्या जातात.
नत्राचं प्रमाण जास्त होत असतं, त्यामुळं काय होतं, झाडांना आयर्न क्लोरोसिस सारखी समस्या, मॅग्नेशियम आयर्नचे स्प्रे घ्यावा लागतो की ज्यामुळं ह्या समस्या होणार नाहीत. ह्या स्प्रे घेताना मित्रांनो तुम्ही तुमचे जे काही शेतीत आणि आणि त्याचे तुम्ही देऊ शकता मित्रांनो. तर ह्यासारख्या जनरली समस्या आपल्याला सफरचंद फळशेतीमध्ये जाणवत असतात मित्रांनो. तर ह्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. आता ह्या वर्षीचं हवामान वगैरे आता आता टेम्परेचर ही खूप म्हणजे चांगल्या स्टेजला आहे, म्हणजे साधारण एकोणतीस चोवीस एकोणतीस चोवीस एकोणतीसच्या आसपासमध्ये राहतं हे. त्यामुळे निश्चितच मधमाशी नेक्टर आणि पोलन साठी ह्या बाहेर पडणार आहेत. आता डिसेंबरपर्यंत आपल्याला पावसाचे अवकाळी पावसाचे जे काही संकट होते ते आता थांबलेलं आहे. आता मी आज रोजी पाणी देऊन घेतोय एकोणतीस ऑक्टोबर ओके एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि नंतरचा अपडेट तुम्हाला देत जाईल मित्रांनो. आता झाडांनी बऱ्यापैकी खूप छान पद्धतीने पानगळ केलेली आहे आणि झाडांना थोडीफार पानं लागतात, एक तीस टक्के वीस टक्के पानांची आवश्यकता मित्रांनो असते. पाणी देताना झाडाचं व्यवस्थित मॉइश्चर मेंटेन होईल या पद्धतीने पाणी द्या. तर हो काय मित्रांनो, ह्याला आयर्न क्लोरोसिस असं म्हटलं जातं मित्रांनो. झाडांची पानं ही पिवळी पडत असतात नवीन पालवी. तर याच्यासाठी यामुळं आपल्या मित्रांनो फळांची साईज बनत नाही. तर ह्या गोष्टींचा थोडासा अभ्यास करा. मी सहज तुमच्याशी चर्चा करण्यासाठी ह्या चॅनलमधून लाईव्ह येत आहे मित्रांनो, हे पहा. त्याचबरोबर हा जो महिना आहे डिसेंबर असेल जानेवारीपर्यंत झाडांना खोडकिडीपासून संरक्षण द्या. आता पाणी दिल्यानंतर निश्चितच आपल्या जमिनी तापल्या जातील, नत्राचं प्रमाण कमी होऊन जाईल आणि जमिनीमध्ये फेरस मॅग्नेशियमच्या डिफिशियन्सी येतील. त्यामुळे मित्रांनो आपण काय केलेलं आहे, गवत हे फक्त कापून घेतलेलं आहे. त्यामुळं आपल्याला पुढे जाऊन याच्या समस्या जास्त जाणवणार नाहीत. साईज वगैरे खूप छान बनवून त्याची. तर मित्रांनो चला परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. आपला.